गाळमुक्त धरण आणि गाळमुक्त शिवार ही योजना आहे सरकारची. नाम फाउंडेशन मार्फत हे काम केले जाते. 10 गावांमध्ये नाम फाउंडेशनचं काम सुरू आहे. यावेळेस 350 गावांसाठी सरकारशी MOU केला आहे. 50 लाख मीटर क्युबिक गाळ काढण्याचं धोरण आहे. नदी, नाले, ओढे आणि तलाव या पाण्याच्या स्रोतातील गाळ काढण्याच्या कामासाठी आम्ही तयार. राज्यातील गावकऱ्यांना आवाहन आहे, जिथे नाम फाउंडेशन मार्फत काम करण्याची गरज आहे त्यांनी तात्काळ संपर्क साधावा. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या समवेत MOU sign झालाय. लोकांनी लोकांसाठी चालवलेली चळवळ अशी मान्यता या MOUमुळेच मिळाली आहे. दुष्काळ हटवण्यासाठी शासन प्रयत्न करत आहेच, NGO म्हणून आम्ही देखील प्रयत्न करतोय. नाम फाउंडेशन मार्फत 659 गावात पाण्याचे काम केले. 42 विविध ठिकाणी कामे आहेत. मला कळवा तुम्ही कुठून निवडणूक लढवायची. राजकारण हा माझा प्रांत नाही. या MOUच्या माध्यमातून एक मोठी चळवळ उभी राहील. अनेक राज्यात हे काम आम्ही करतो. 7 TMCपेक्षा जास्त काम केलंय.
कोणाला नेमकी भेट झाली काय?
MOU sign करायचा होता. गाळमुक्त धरण, शिवार, नदी, सगळंच. म्हणजे हा आपला मग तू
गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही जी योजना आहे शासनाची, तर ह्यापूर्वी नाम फाउंडेशननी वैयक्तिक स्तरावर महाराष्ट्रभरात भरपूर काम केलेलं आहे पाण्याच्या संदर्भाने. आणि गतवर्षी टाटा मोटर्सबरोबर जवळपास 10 जिल्ह्यांमध्ये नाम फाउंडेशनचं काम चालू आहे. गेल्या वर्षी जवळपास 125 गावांमध्ये नामने 15 लाख क्युबिक मीटर इतका गाळ काढलेला आहे. आणि या वर्षीचं टार्गेट महाराष्ट्र शासनाबरोबर MOU करण्यासाठी नाम फाउंडेशनच्या वतीने आम्ही आज इथे आलेलो आहोत. या वर्षीचं टार्गेट महाराष्ट्रातील जवळपास 350 गावं करायचे आहेत. गतवर्षी जसे 10 जिल्हे नामच्या अखत्यारीत होते तसं यावर्षी नाही आहे. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रभरात हे काम करायचं आहे शासनाच्या मदतीने. यावर्षीचं टार्गेट 350 गावांचं आहे. अधिक 50 लाख क्युबिक मीटर इतका गाळ काढण्याचं धोरण आहे. परवाच आदरणीय नाना पाटेकरांनी कोयना धरणाचा गाळ काढण्याचा शुभारंभ केलेला आहे. यामध्ये आम्ही धरण, नदी, नाले, ओढे, तलाव यातलं कुठलाही वॉटर बॉडी असेल तर तिथे आम्ही काम करायला तयार आहोत.
तलाव.
या निमित्ताने सर्व महाराष्ट्रातील गावकऱ्यांना एक आवाहन आहे, ज्यांच्या गावामध्ये पाण्याचं काम करण्याची आवश्यकता आहे त्यांनी कृपया नाम फाउंडेशनला आवर्जून संपर्क साधावा. यावर्षी आपल्याला ते टार्गेट पूर्ण करता येईल. 350 गावं आणि 50 लाख क्युबिक मीटरपेक्षाही जास्त गाळ काढण्याचं ध्येय या वर्षीचं आहे. त्यामुळे मग महाराष्ट्राचा पाणी प्रश्न महत्त्वाच्या पद्धतीने सुटण्यासाठी मदत होईल असं वाटतंय. आज तो MOU माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याबरोबर साईन झालेला आहे आणि नाम फाउंडेशनच्या वतीनं या सर्वांचे मनापासून आभार मानतो, समस्त महाराष्ट्रवासियांचे मनापासून आभार मानतो की आता ही चळवळ खऱ्या अर्थाने लोकांसाठी, लोकांची, लोकांनी चालवलेली चळवळ म्हणून राजमान्यता प्राप्त झालेली आहे.
यावर्षी एक्सपेक्टेड रेनफॉल कमी झालेला आहे. आता दुष्काळ सदृश परिस्थिती आहे.
बरोबर.
धरणांमधलं जे वॉटर स्टोरेज आहे ते सगळे डिक्लाइन झालं आहे. या संदर्भात तुम्ही आता नाम फाउंडेशन तर्फे काही चर्चा वगैरे झाली का की येणाऱ्या काळात दुष्काळ निवारणासाठी काही?
मुळात कसं आहे की यंदा पाण्याच्या कामासाठी पहा, आता निसर्गचक्र आपल्या हातात नाही. यंदा अल्निनोचं भाकीत हे साधारण मार्चपर्यंत आहे. त्यानंतर कदाचित अल्निनोचं वातावरण बदलू शकेल असंही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. त्यावर आपण सगळे अवलंबून आहोतच. दुष्काळ हटवण्यासाठी शासन स्तरावर महत्त्वाची मदत होईलच, शासन जे करेल ते, पण NGO म्हणून आणि लोकांचे म्हणून आमच्या अखत्यारीत जे जे काही आहे ते सर्व करण्याची आमची तयारी आहे.